तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni, नवीन व्हिडिओवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललोय महाबळेश्वरला आणि जायचंय खरं आपल्याला नरसोबाच्या वाडीला, ते आपण उद्या जाणार आहोत. आत्ता आपण चाललेलो आहोत महाबळेश्वरला आणि हा आहे तो महाबळेश्वरचा घाट आणि या घाटात चाललंय हे निसर्ग, हा हे दृश्य आपण पाहताय. बाकी महाबळेश्वरला गेल्यानंतर तिथे एक शंकराचं मंदिर आहे, प्राचीन पुरातन काळातलं, ते पाहणार आहोत आणि महाबळेश्वरचं जे मार्केट आहे ते पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपण सर्वजण ह्या गोष्टी पाहूयात, बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय होतंय. मी आणि माझा मित्रपरिवार आणि सर्वजण पुण्यातनं आपण चाललेलो आहोत महाबळेश्वरकडे. तर मी Rahul Kulkarni, आपण पाहताय हा व्हिडिओ, बघूयात पुढे काय होतंय.
नमस्कार मंडळी, मी महेंद्र गुरुजींचा मित्र.
मी कपिल देशपांडे, Rahul Kulkarni गुरुजींचा जीवस्य कंठस्य मित्र.
नमस्कार, मी अविनाश थोरात, Rahul Kulkarni Guruji यांचा एकदम जवळचा मित्र.
तुमच्या चेहऱ्यावर जी सिंपलपणा आहे ना, तोच भारी, बाकी सगळं नंतर.
हा.
हे जरा खासियत काय सांगा आम्हाला.
काढा. अं, ही नाबिया म्हणून आहे. नाबिया ही चार दिवस टिकली जाते आणि विंटर डाऊन येते ती तीन दिवस टिकली जाते आणि एक्सपोर्ट एक्सपोर्टला चालते क्वालिटी ही.
आणि कुठले स्ट्रॉबेरी घ्यायला पाहिजे आम्ही?
सगळं नाबिया घेतली तर चार दिवस टिकणारी असते, खाण्याला तो चवदार असते आणि जे जे- जास्तीत जास्त छोटे छोटे फळ असतं ते गोडीला येतं जास्त.
आणि हे कुठं कुठं मिळते स्ट्रॉबेरी आम्हाला? हे तुमचं ठिकाण कुठे आहे?
अं, कोटेश्वर मंदिराच्या समोर, म- महाबळेश्वर पाचगणी रोडवर, मॅप्रोच्या जवळ एक दोन तीन मिनिटाच्या रस्त्यावर.
तर हे काकाचं दुकान आहे या ठिकाणी तुम्ही.
हा हा सकाळी सकाळी आठ
सकाळी किती वाजता चालू करता काका?
तर एक काकांच्या ठिकाणी हे शॉप आहे छोटस आणि या ठिकाणी स्ट्रॉबेरी घेतली आणि म्हणून ते पण आमच्या व्हिडिओमध्ये इन्व्हॉल्व झाले.
वाजता.
तर आता इथनं आम्ही चाललोय आता पुढे अजून. हे स्ट्रॉबेरी खातोय आम्ही, कशी वाटते, काय चव कशी आहे, रिव्ह्यू तुमचा सांगा.
खूप सुंदर आणि गोड आहे.
हा
अं, काकांनी सांगितले त्याप्रमाणेच एकदम चविष्ट आहे आणि हृदयासाठी खरंच छान आहे. तर सर्वांनी खावी माझ्या.
चला देशपांडे, तुमचं काय मत आहे, चव कशी लागते?
स्ट्रॉबेरी मुळात आंबट गोड, पण काकांनी जी प्रेमाने दिली त्यांनी त्याचा गोडवा वाढला.
बरोबर. चला तर आता आपण जाऊयात गाडीमध्ये. कोटेश्वर महादेव मंदिर पाचगणी रोडला मॅप्रोच्या गार्डन पासून. आणि हे काका आणि इथं हे काका स्ट्रॉबेरी विकतात.
ते कोटेश्वर ह्याला पाठवा, हे राजूला पाठवा, कोटेश्वर मंदिर राजूला पाठवा. कोटेश्वर
तर मित्रांनो, आता मी थांबलोय तो तो हे जे ठिकाण आहे महाबळेश्वरचं, हा सनसेट पॉईंट आहे. या ठिकाणावर तुम्हाला सनसेट पाहायला मिळतो. इथं पाणी पण, इथं बोटिंग पण चालू आहे, ते पाहू शकता. समोर हे पाणी, समोर बोटिंग चालू आहे आणि आमचे काही मित्र समोर बसले तिथं. मित्रांनो, आता आम्ही रूम बुक केली. आता आता आपण चाललो आहोत मार्केटमध्ये महाबळेश्वरच्या. हा रस्ता आहे मार्केटचा. हा पण रस्ता कुठला माहित नाही, ह्यांना जास्त माहिती आहे. हे सगळेजण आहेत ना, हे बरेच दिवसापासून ते येतात. इकडे या एक मिनिट. आता आपण काय बघणार आहे पहिलं महत्वाचं सांगा.
आपण बघणार आहोत आता रसरशीत झळझळत्या कैऱ्या.
बर, म्हणजे काय लोणचं बघणार आहे, काय बघणार आहे लोक सांगा. लोक दुटप्पी अर्थ करतात.
आपण ताजे तावेल चेहरे कसे असतात हे आता आपण प्रत्यक्ष रुपेरी पडद्यावर बघणार आहोत.
बर, तर आता हे आहे महाबळेश्वर मार्केट.
हा, इथे दिसतंय का आराम लिहिलंय बघा तिथं, आराम. आता ही बिल्डिंग झाली या अख्ख्या महाबळेश्वर मध्ये हे एकच हॉटेल होतं.
हो ना, जुनं म्हणजे मग क्वालिटी असणार आहे.
म्हणजे मी पस्तीस वर्षापासून हे हॉटेल बघतोय, हॉटेल आराम.
होय
आणि अं, याच्या माग जोशांची मेस होती.
अरे इथं तापड रस्ता जातो ना.
होय.
जोशींची मेस कशी होती माहिती का?
होय.
ओ प्रभू, अडीचशे रुपये महिना.
आयला जोशी मठ
हा,
आयुष्य त्यावेळेस.
किती?
अडीचशे रुपये महिना. आता इथे एका टायमाला अडीचशे
अडीचशे रुपये महिना.
तिथं विद्यार्थी कशी येत होते?
लागतात.
विद्यार्थी नाही, माझे वडील.
हा का?
हा, याच्या मागं कस्टम हाऊस आहे.
अच्छा, हा हा हा.
हा, मग मग आम्ही इथे येतो. आणि त्यावेळी आराम म्हणजे कधी माहिती का, महिनाभर राहिला ना तर चार रविवार पैकी एक रविवार या हॉटेलला जायचं, बाकी गप मेस मध्ये जेवायचं दोन टाइम.
भरपूर वेळा आलाय ना
अशी परिस्थिती होती.
चल ते मामा छान
किती वर्षापूर्वीचा इतिहास आहे?
बघा ना, मी एक सात आठ वर्षाचा होतो.
म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीच इथे.
खूप जण आहे. तेव्हा अडीचशे रुपये महिना टिकवला.
नाही हो, पस्तीस.
अरे सात आठ वर्षाचं होतं.
हे जे चणे आहेत ना, आत्ताच तयार केले त्यांनी ह्या भट्टीमध्ये. तुम्हाला मी आता नंतर दाखवेलच तयार करताना. यांचं नाव आहे मामा चणेवाले.
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आज आपण चाललेलो आहोत महाबळेश्वरमध्ये फिरण्याकरता, चहा घेण्याकरता. हे आमचे भाऊसाहेब थोरात आणि मी. अजून आपलं कुठे गेलाय कुठेतरी महेंद्र आंघोळ.
आंघोळ करतो, महेंद्र आंघोळ करतो.
बर, आता आपण इथे चहा घेऊयात सकाळी सकाळी आणि मग परत आपण पण आंघोळ करायला. आता इथनं आम्हाला येतोय वाडीला, पाच सहा तासाचा प्रवास आहे. मित्रांनो आता आपण चाललोय महाबळेश्वर सोडून साताऱ्याकडे, म्हणजे आपण चाललोय नरसोबाच्या वाडीला. आणि आता हे सुंदर वातावरण तुम्ही पाहताय. गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. सकाळी सकाळी मी एक व्हिडिओ केला होता, आम्ही गेलो चहा प्यायला त्यावेळी, आताही करतोय. सुरुवात सकाळी झाली तरी आता इथं सुरुवात. आमचं सध्या अं, गाडीमध्ये काम पण चाललेलं आहे आणि इथं कुठेतरी आम्हाला उपहार मिळेल का थांबलोय, नाश्ता, त्याकरता मी थांबलोय. बघतोय. बाकी आमचे मित्र, चलो भेटूयात पुढच्या स्टॉपला, तिथं आपण नाश्ता करणार तिथं. तर मित्रांनो आता आम्ही सातारा क्रॉस केलाय आणि आता आपण चाललेलो आहोत तिकडं कोल्हापूरच्या दिशेला. सातारा कराड आणि सांगलीमधनं बहुतेक कुठनं रूट आहे माहित नाही, पण मॅप लावलाय त्याप्रमाणे ते तीन साडेतीन तास दाखवते. साडेतीन तासामध्ये आपण पोहोचू त्या ठिकाणी. बाकी हा जो किल्ला आहे हा अजिंक्यतारा किल्ला आहे आणि हा किल्ल्याचा मागचा भाग तुम्हाला दिसेल आता. हे देवीचा इतकं ते व्यवस्थित दिसणार नाही, मध्ये मध्ये झाडं पण आहेत. पण आता सातारा, साताऱ्यानंतर पुढच्या ठिकाणी तुम्हाला मी नक्कीच सांगेल कुठे. आता ऊन पडले बाहेर, रखरखपणा जाणवते थोडासा. महाबळेश्वरला खूप होतं चांगलं.
काय साधा माणूस आहे.
तर मित्रांनो आता चाललोय पुण्याकडे, वाडीला गेलो, दर्शन घेतलं आणि आता या ठिकाणी द्राक्ष घ्यायलाही थांबलेत. आता म्हणलं व्हिडिओ करावा. तर आता आपण चाललोय पुण्याकडं. अजून खूप लांबचा प्रवास आहे, पाच सहा तास लागतील आम्हाला पुण्याकडे जायला. तर दोन तीन कामं झाली, मित्राला भेटणं झालं. आज सांगलीमध्ये गेलो होतो, मित्राला भेटलो, आशियातला मित्र होता माझा, आणि वाडीला जाऊन दर्शन झालं. आणि काल आम्ही नाही का महाबळेश्वर करून मग इकडे आलतो. हा सगळा विषय तर छान झाला दोन दिवसाचा प्रवास. बाकी पुण्यात पोहोचल्यात, बघूयात काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी आता आजच्या दिवशी फक्त दर्शन झालं छान मात्याचं आणि मित्राची भेट झाली.
तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. आता संध्याकाळच्या वाजलेत नऊ, आमचं जेवण झालं आणि आता मी सातारा क्रॉस करून चाललोय पुण्याकडे. साधारणतः दोन ते तीन तासाचा वेळ लागेल. बाकी खूप मजा आली आम्हाला ह्या ट्रिपमध्ये, सुंदर दर्शन झालं आमचं आणि आता सर्व काही होऊन पुण्याकडे चाललोय. जेवण पण सुंदर झालं. जेवण जिथं झालं तिथला पत्ता नक्की तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईल. बाकी गाडी सुंदर चालवली आम्हाला हे सर काय ते पुन्हा करून सांगतात, सद्गुरू आहेत आमचे. चलो, गुड नाईट, शुभरात्री, भेटू, धन्यवाद.